नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ह्या आप्पेपत्रामध्ये ना अशी वांगे, टॅमॅटो आणि लसूण ठेवून ना अगदी छान चविष्ट अशी रेसिपी करणार आहोत. आता हे नेमके काय केले पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा 4 इतकी वांगे आणि 2 टॅमॅटो घेतलेत आणि एक लसणाचा गड्डा. आज आपल्याला हे मेन साहित्य लागणार आहे. त्याच्यातला लसूण आहे ना तो बाजूला ठेवला आणि जी घेतलेली वांगे आणि टॅमॅटो आहेत ना ती छान खळाखळा आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. आता ही वांगी आपण चिरून घेणार आहोत. चिरून म्हणजे काय, हे वांग्याच्या वरचं जे असतं ना ते आपण थोडंसं काढणार आहोत. वांग्याचा आपल्याला देठ थोडासाच काढायचा आहे आणि वांग्याला ना मधीतनं चिरा पाडणार आहोत आणि वांगं हे आतमध्ये खराब आहे का हे आपल्याला बघून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल इथं वांग्याचा संपूर्ण देठ काढला तर चालेल का? चालू शकेल, पण वांगं ज्यावेळेस आपण भाजतो ना त्यावेळेस धरण्यासाठी ना देठ असायला हवा, म्हणून इथं मी देठ घेतलेला आहे, बाकी काहीच नाही. आता बघा 3 ते 4 अशा ह्या लाईन मारून घ्यायच्या ह्या वांग्याला आणि आतपर्यंत असं बघून घ्यायचं की आपलं हे वांगं कुठं किडकं तर नाही ना. जर किडकं वाटलं तर मधीतनं लगेच तुम्हाला कापून चेक करायचं आहे. आता अशा पद्धतीनेच ही बाकीची जी वांगी आहेत ना ती चिरून घेणार आहे. आता ही वांगी ना शिजायला वेळसुद्धा लागत नाही, ह्याला गावठी वांगीसुद्धा म्हणतात. तुम्ही निळी वांगी भेटतात बघा छोटी, ती घेतलात ना अगदी तरीसुद्धा चालेल, पण इथं मी छोटी वांगी काय घेतलीत ना तुम्हाला मी पुढे सांगेलच. आम्ही ना वांग्याचं मीठ वांगं किंवा वांग्याचं खारं भरीत वांगं करण्यासाठी ना हे असंच वांगं वापरतो, जे की काटे असतात ह्या वांग्याला. तुम्ही दुसरं कुठलं वांगं वापरत असाल ना ते घेतलात अगदी तरीसुद्धा. ही काटेरी वांगी ना चविष्ट छान असतात बरं का. आता छान बघा सर्व वांगी ना ह्याच्या भेंगा पाडून आतपर्यंत बघितली खराब आहेत की नाहीत. छान वांगी आपली स्वच्छ धुवून झाली की कोरड्या कपड्यांनी पुसून घेतलीत. टॅमॅटोसुद्धा पुसून घेतले. इथं ना मी टॅमॅटो चिरून घेतला नाही, कारण टॅमॅटो चिरलं तर टॅमॅटोमधला रस आहे ना तो निघला जातो, म्हणून मी चिरून घेतलेला नाही. टॅमॅटो असं लाल बुंद जरा कडक असलेलं वापरायचं म्हणजे ते खराब नसतं. आता चला गॅसकडे वळूयात. तर बरेच जण बघा गॅस चालू करून अशी जाळी ठेवणार ह्याच्यावरती भरीत वांगं करण्यासाठी वांगं किंवा टॅमॅटो असं भाजतात, पण असं गॅसच्या आचेवरती भाजणं ना खूप घातक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ना एक मस्त अशी सोपी पद्धत आणली, ते म्हणजे बघा आप्पेपात्र आपल्या सगळ्यांच्या घरी तर असतं, जरी नसेल तरीसुद्धा काय वापरायचं ते तुम्हाला पुढे सांगते. तर आप्पेपात्र छान गरम झालं की आप्पेपात्रामध्ये ना थोडंसं तेल घालून घ्यायचं बरं का, आणि छान सगळीकडे फिरून घ्यायचं. आणि मग आपली जी टॅमॅटो होती ती ठेवून घेणार आहोत. तर टॅमॅटो जरा मी आतल्या बाजूला ठेवून घेतलेत, कारण टॅमॅटो भाजायला जरा वेळ लागतो ना, मग गॅसच्या आत जरा आतमधल्या साईडला जास्त लागते म्हणून आतमध्ये टॅमॅटो ठेवलेत आणि बाहेरच्या बाजूला ना जी वांगी होती ना ती ठेवली. गॅस मात्र मध्यम तो कमी ठेवायचा आणि छान असं आपल्याला हे फिरवून फिरवून भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला म्हटलं होतं बघा वांगी छोटी घ्यायचं ह्याचं कारण पुढं सांगते. वांगी छोटी घ्यायचं कारण ना हे आप्पेपात्रामध्ये अशी मी भाजून घेणार आहे, त्याच्यामुळे ना आप्पेपात्रामध्ये ते बसायला हवी, त्याच्यामुळे इथे छोटी वांगी घेतलेली आहे. तर हा पदार्थ ना थोड्या प्रमाणामध्ये करत असल्यामुळे इथं मी वांगी कमी वापरलेत. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये करायचं असेल ना तर वांगी ह्याच्या डबल घेऊ शकता आणि टॅमॅटोसुद्धा 1 किंवा 2 आणखीन प्रमाण वाढवू शकता.
बघा वांगं चौकंड आपल्याला असं भाजायला हवं ना त्यासाठी असं सारखं फिरवत राहायचं, म्हणजे सगळीकडे भाजलं जाईल. अप्पे पात्र आहे ना जरा बघा मी मध्यभागी ठेवलेलं नाही, जरा तिरकं ठेवलं, म्हणजे ना गॅसची आच तिथे लागायला हवी, त्याच्यासाठी ना आपल्याला अप्पेपात्र जरा फिरवून ठेवायचं आहे. आणि बघा अगदी 5व्या त्या 6व्या मिनिटाला ना छान प्रकारे इथं वांगंसुद्धा नरम होतं, टॅमॅटोच्या वरची जी साल आहेत ना ती सुद्धा आपली निघली जातात आणि जो आपला लसूण आहे ना तो सुद्धा छान असा भाजला जातो. बघा वांग्याला मी बोट लावून बघितलं तर अगदी नरम झालं आणि तुम्हाला वरून बघून सुद्धा समजत असेल छान प्रकारे हे वांगं आपल्या इथं भाजलं गेलेलं आहे, कुठेही गॅसची आच न वापरता. इथं हा आपला लसूण सुद्धा लालसर झाला आहे, तो सुद्धा काढून घेऊयात आणि टॅमॅटो जरा आणखीन भाजून घेणार आहे बरं का. आता आपण सिटीमध्ये राहत असल्यामुळे ही आपल्याला प्रोसेस करायला लागते, पण तुम्ही जर गावच्यासारख्या ठिकाणी असाल ना तर मात्र तुम्हाला चुलीवरतीच करायचं आहे बरं का. माझी आजी तर ना असे टॅमॅटो, लसणाचा अख्खा गड्डाच आणि वांगी अशी आर बाहेर काढायची आणि त्याच्यावरती अशी भाजून घ्यायची. काही कारणास्तव सिटीमध्ये राहत असल्यामुळे चुलीची काही व्यवस्था नाही, म्हणून ना मला ज्यावेळेस हा पदार्थ खायची आठवण येईल ना त्यावेळेस मात्र ही मी अशी पद्धत करते. वांग टॅमॅटो छान प्रकारे भाजून झाले, ते थंड व्हायला ठेवले बरं का बाजूला. तोपर्यंत ना इथं एक मध्यम आकाराचा कांदा बारीक बारीक असा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. आता आपण एक ठेचा करून घेणार आहोत. त्यासाठी बघा इथं खलबत्त्यामध्ये ना 5 ते 6 हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून मोडून घेतल्यात, अर्धा चमच जिरे, भरपूर अशी कोथिंबीर छान असं ठेचून घ्यायचं आहे. आता तुम्ही जर लसूण हा भाजून घेतला नसेल ना तर इथं कच्चा लसूण टाकून चेचून घेऊ शकता. लसूण हा मी भाजून घेतल्यामुळे ना जर इथं चेचला तर तो खूपच नरम होईल, त्याच्यामुळे मी काही चेचून घेतलेला नाही. आता बघा हे आपली वांगी टॅमॅटो ना छान प्रकारे थंड झालेत. आता आपल्याला टॅमॅटोच्या वरची सालं काढून घ्यायची आहेत आणि आता आपण कापून घेणार आहोत. बरेच जण ना मिक्सरला सुद्धा बारीक करून घेतात बरं का, म्हणजे टॅमॅटोच्या वरचे साल काढायचे आणि मिक्सरला एकदम बारीक वाटून घेऊ शकता किंवा भरड वाटून घेऊ शकता आणि वांग्याचं सुद्धा पाठीमागचा देठ काढून मिक्सरला बारीक करू शकता. पण ना मिक्सरला बारीक केल्यामुळे एकदम कटकट असं बारीक होऊन जातं, तितकासा हा पदार्थ चविष्ट होत नाही. म्हणून ना असं रफली आपल्याला चाकूने चिरून घ्यायचं आहे. तुम्हाला आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण इथं करत आहोत वांग्याचा ठेचा किंवा वांग्याचं भरीत म्हणू शकता. आता तुम्ही ह्याला नेमकं काय म्हणाल ना ते मला पुढे शेवटपर्यंत व्हिडिओ बघून मग कमेंट करून सांगा. तुम्हाला म्हटलं होतं बघा जर तुमच्याकडे आप्पे पात्र नसेल ना तर काय वापरायचं, तर सांगू का, कढईमध्ये खाली मीठ टाकायचं आणि ह्या वांग्यांना ना तेल लावायचं, टॅमॅटोला पण तेल लावायचं. त्या मिठामध्ये ना हे वांग टॅमॅटो तुम्हाला ठेवायचं आहे, वरून झाकण ठेवून अल्टी पलटी करून टॅमॅटो आणि हे वांग जे आहे ना ते छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तसं केलात ना तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो करून गॅसच्या आचेवरती भाजू नका. आता बघा हे वांग आहे ह्याच्यावरची सालसुद्धा काढायला येते, तुम्ही सहजपणे काढू शकता. पण हे वांग मी तेलामध्ये आपण आप्पेपत्रामध्ये भाजून घेतलं, मग त्याच्यावरची सालं काढण्याची काहीच गरज नाही आहे, म्हणून मी तर काढलं नाही, पण तुम्हाला जर आवडत नसेल ह्याच्यावरची साल तर तुम्ही काढू शकता.
आता बघा जो लसूण होता तो आपला छान प्रकारे ना असा भाजला गेला लालसर, तो त्यामुळे ना हलका इथं आपल्याला दाबून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस हा लसूण दाबत असतो त्यावेळेस एवढा सुगंध भारी येतो ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, एवढा खमंग लसूणचा वास येतो. आता हे सर्वांचा ना आपल्याला काटे चमच्याने असा एकजीव करून घ्यायचा आहे बरं का. तुम्ही खलबत्त्यात थोडंसं ठेचून एकजीव केला तरी चालेल किंवा पेल्याने घसकटला तरी सुद्धा चालेल. तर चला पुढे काय करायचं सांगते. गॅसवरती बघा लोखंडी तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये ना एक पळी तेल घातलंय आणि आपण जो बारीक चिरलेला कांदा होता ना तो घातलेला आहे. कांदा हलका आपला भाजून झाला की आपण तयार केलेला ठेचा घालून घेऊयात, कारण ह्याच्यामध्ये ज्या मिरच्या वापरल्या ना त्या आपण भाजून घेतलेल्या नव्हत्या, त्याचासुद्धा इथं कच्चापणा जाईल ना, त्यामुळे आपण परतून घेणार आहोत. आता माझ्याकडे लोखंडी तवा आहे म्हणून इथं मी लोखंडी तवा वापरला. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल ना ती वापरू शकता, किंवा अगदी नसेल किंवा तुम्ही कुठलाही घरामध्ये तवा किंवा कढई वापरताना त्याच्यामध्ये करू शकता, पण चव मात्र ह्या लोखंडी तव्यामध्येच येते बरं का. आता बघा आपण लसूण, वांग आणि टोमॅटो ह्यांचा एक जीव केलता ना ते घालून घेतलं. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि पाव चमच इतकी हळद घातलेलं आहे. मीठ इथे अर्धा चमच इतकं घातलं. सर्व छान प्रकारे मिसळून झालं की भरड भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं आणि वरून बारीक चिरली कोथिंबीर.
आणि आता
आपण ना छान प्रकारे हे सर्व मिसळून घेणार आहोत. आता आपल्याला इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे बरं का. तुम्हाला जर आणखीन चटपटीत फ्लेवर हवा असेल तर थोडासा लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालेल, पण ह्याच्यामध्ये टॅमॅटो वापरला म्हणून मी काही लिंबाचा रस वापरला नाही. आणि वाव, बघू शकता, बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. आता तुम्ही याला वांग्याचं भरीत म्हणाल का वांग्याचा ठेचा म्हणाल नक्की कमेंट करून सांगा.
रेसिपी
रेसिपी मात्र माझ्या आजीची आहे बरं का, फरक फक्त एवढाच आहे ती सगळं ना चुलीवरती आरेवरती भाजून घेते आणि इथं मी गॅसवरती केलेलं आहे बरं.
का.
आम्ही तर ह्याला ना वांग्याचा ठेचा म्हणतो. आता हा वांग्याचा ठेचा ना ज्वारीची गरमागरम भाकरी पाहिजे. आहा, ह्याच्या पुढे सगळं पिकाय म्हणायला हरकत नाही बरं का. अगदी बाजरीची भाकरीसोबत सुद्धा खायला छान लागतो. पण इथं तर आता माझ्याकडे चपाती केलेली होती, चपातीसोबत सुद्धा खूप छान लागतो.
बघा नेहमी
त्याच त्याच भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल, तोंडाला चव नसेल तर हे वांग्याचा ठेचा ना नक्की करून बघा, अगदी तुमच्या तोंडाला चव येणार. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो, असेच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.